आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Karad शहरातील विजय दिवस चौकातील परिसरात दीपक डांगडे यांनी सुरू केलेल्या दीपक टी स्टॉलचे उद्घाटन उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक, माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या हस्ते झाले. यावेळी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा प्रमुख हर्षद कदम, जयभाऊ सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपक डांगडे यांनी सुरू केलेले दीपक टी स्टॉल हे अल्पकाळातच आपला नावलौकिक करेल असा आत्मविश्वास उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक, कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रेश गुजर यांनी व्यक्त केला आहे.
मी दीपक डांगडे. माझे इथे मी चहाचे दुकान चालू केलेलं आहे आणि माझे दुकानाचे उद्घाटन नगरसेवक इंद्रजित गुजर साहेब यांनी केलेलं आहे. तरी एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण विजय दिवस चौक, कॉलेज रोड, कराड, स्टेट बँकेच्या शेजारी विजय दिवस चौक.